Welcome back to my new video guys. आता आम्ही निघालेलो आहोत काकूंच्या घरी, म्हणजेच अक्षयच्या काकू, माझ्या काकी सासूबाई यांच्या घरी. त्यांनी आम्हाला जेवायला बोलवलं आहे. सो खूप दिवसांपासून जायचं जायचं चालू होतं. हो, चार्जिंग यायचं. चला चला चला, खूप उशीर झाला आहे आता. सो जाऊया आता डायरेक्ट काकूच्या घरी भेटूया. आणि फायनली आपण पोचलेलो आहोत, खाली आहोत सोसायटीच्या. तर वरती जातोय आणि लकी याच्यासोबत खेळतोय.
आमच्या लकीला प्राण्यांची खूप जास्त आवड आहे.
चला आता घरात जाऊया.
आता आम्ही पोहोचलेलो आहोत घरात. घरात आल्यानंतर ना थोड्याशा गप्पा मारल्या. मी फ्रुट्स घेऊन गेले होते, सो ते फ्रुट्स काकूंना दिले. काकूंनी छान असं जेवण बनवलं होतं. वांग्याची भाजी, चपाती, भजे वगैरे तळले होते. खूपच सुंदर जेवण बनवलं होतं. त्यांच्या हाताला खरंच खूप छान टेस्ट आहे. जेवण झाल्यानंतर ना आम्ही खूप वेळ गप्पा मारल्या. Then काकूंनी आमची ओटी भरली.
आतूनच तेच असतं, आलं का त्या पोरांसोबत फोटो काढून जे मुलीला पाठवत राहतात आणि तिला चिडवतात मग.
याची काही गरज नव्हती खरोखर.
अगं.
बरोबर, मॅडम ब्लॉग बनवणार आहेत आपल्या.
हं?
ब्लॉग बनवणार आहेत ना.
हो का?
म्हणून तिनं घरातून निघतानाच काकूंच्या घरी चालले चालू केलं होतं.
अक्षयला पाठवेल.
अपलोड करेन ना.
अं?
पाठवणार नाही मी कुणाला.
I think या दिवशी मार्गशीर्षचा लास्टचा गुरुवार होता.
मस्त वैष्णव म्हणून पाया पडते.
अरे, आम्हाला पण पडू द्या.
नाही, मग तू पड ना नंतर. बेस अंकिता.
अगं राहू दे, माझ नको पडू.
नाही, तुझ्या नाही पडत. सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होऊ देत हा?
झाल्या, हो झाल्या.
धर.
करू का तुझा?
दे आता ती जोडणी.
मी अशीच आहे. त्या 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 खुर्चीवरती बस आता. इकडे सरकून घ्या होता.
बाय the way, आमच्या मॅडम जीन्स घालून आलेल्या आहेत आणि माझी ओढणी घेऊन चालू केलंय पूजा.
आणि मी वन पीस घालून बसले.
आणि माझं स्टोल याच्यात आहे. बांधलं होतं ना तोंडाला, तर मी ते ह्याच्यातच ठेवलं. मग गाडी तिकीट टाकलं हिच्या.
असंच वरच्या वरती येत जा.
हो, You you.
हा?
सगळे आले का मग एखाद्या वेळेस निवांत आपण करू गेट टुगेदर.
तुम्ही या ना इकडे राजोगला, राजोगला या ना.
ये रे बेटा, तू पण इकडे. हा हा येईल ना आता. हे घे बेटा.
तिथं तिथे नाहीये काही टेन्शन.
बर.
कॅडबरी. अरे.
<laughs> त्याला वाटलं वेगळं. निकिता, करू बंद.
हां.
अरे मी आजी आहे, आजीकडनं घेत असतात.
लकीचं घे.
कॅफेला चाललोय, बस झालं.
हा हा, मग कॅफेला जाऊच ना आपण मग.
नको, घरात ठेव तिथं. त्या देवापाशी ठेव.
ए शहाण्या, ए नाही नाही, असं नाही करायचं.
ॲक्च्युली काकूंच्या घरी आज दुसरं कोणीच नव्हतं, काकू आणि काका दोघेच होते. काकूंचं कॅफे आहे कात्रजमध्ये, आम्हाला तिकडे जायचं होतं, बट लास्ट मुमेंटला काकूंची गाडी बंद पडली, त्यामुळे नाही पॉसिबल झालं जायला. नंतर आम्ही घरी आल्यावर लकीच्या 10thचे जे स्टुडंट्स आहेत त्यांचा सँड ऑफ होता. सो मी आणि लकी दोघे मिळून इथे एक ग्रीटिंग कार्ड बनवत होतो. 10वीच्या विद्यार्थ्यांचा सँड ऑफसाठी लकीच्या स्कूलमधून कंपल्सरी प्रत्येक स्टुडंटना सांगितलं होतं 9thच्या की तुम्ही हे सर्वांनी बनवून आणायचे. सो that मी हे सगळं त्याला बनवायला थोडीशी मदत केली.
आता वाजलेले आहेत रात्रीचे 10:30 आणि आम्ही चाललोय पेस्ट्री खायला. हा बघा कसं पळतोय, कारण त्याला कॅमेऱ्यामध्ये यायचं नसतं. मावशी आली की याचे खूप लाड असतात.
नीट बस, पकडून बस.
पकडून बसते.
मला नको पकडू, माझं नको.
हो.
लय वजन आहे तुझं.
तसं तर फारसं आम्ही याला गाडी चालवायला देत नाहीत, कारण अजून तो तेवढं कॅपेबल नाही आहे त्याचं एज. सो फक्त गल्लीतल्या गल्लीत किंवा थोडंसं जवळ जेव्हा जायचं असतं तेव्हाच आम्ही त्याला गाडी चालवायला देतो. बट खरंच तो कॉन्फिडेंटली खूप छान गाडी चालवत होता. Then आम्ही या बेकरीमध्ये आलो तर लिटरली ती मुलगी बंद करून चालली होती आणि आम्ही लास्ट मुमेंटला इथे पोहोचलो होतो. मग आम्ही 2 पेस्ट्रीज घेतले.
घे.
चॉकलेट.
पेस्ट्रीज घेतल्यामुळे लकी खूप जास्त हॅप्पी होता. ॲक्च्युली तो जास्त कॅमेऱ्यासमोर येत नाही. तो बघा काय म्हणतोय ते.
गप ग.
का प्रॉब्लेम काय आहे?
नको.
हा, तू काय व्हायरल नाही होणार आहेस काय? तुला नजर लागती का?
हा.
कुणाची?
कुणाची काय माहिती.
इकडे बघ ना, सांग ना एक मिनिट, काय म्हणलास आत्ता? पोरींची नजर लागती.
नाही, असं कुठं म्हणलो मी?
बघ.
कुठं म्हणलो असं मी?
हो. तू काय फार हँडसम अंक आहे.
मग कशाला बोललो मी असं? कुठं बोललो मी?
अरे बापरे, जरा मावशीला thank you तरी म्हणावं.
ते व्हिडिओ नंतर.
बाई, काय प्रकार.
That's all about today guys. Thanks for watching my vlog. Subscribe.